साथींनो, आज मला एका भक्त मित्राने प्रश्न विचारला तेव्हा त्याला समजेल अशा भाषेत उत्तर देणे मला आवश्यक वाटले, कारण असे प्रश्न तुम्हालाही अनेक भक्त विचारत असतील. मग ऐकाच तो प्रश्न आणि त्यावर मी काय उत्तर दिले ते. त्या मित्राने मला विचारले की तू अंधश्रद्धेच्या नावाखाली फक्त आपल्याच धर्मातील अंधश्रद्धांवर टीका का करतोस? त्यांच्या अंधश्रद्धेबद्दल बोलायला तुला भीती वाटते का? त्यावर मी सावकाशपणे त्याला उत्तर दिले आणि म्हणालो, मित्रा, माझ्या हिंदू धर्मातील धर्मभोळेपणा, अंधश्रद्धा, स्त्रियांचं शोषण करणारे आपलेच धर्म मार्तंड आहेत, पुंडे आहेत, पुजारी आहेत की मुस्लिम धर्मातील मुल्ला, मौलवी आणि पादरी आहेत बरं? आसाराम बापूने बलात्कार केलेली जी मुलगी होती त्यात एक तरी मुस्लिम किंवा ख्रिश्चन मुलगी आहे का? बाबा राम रहीम याने जे बलात्कार केले त्यात एक तरी मुलगी मुस्लिम आणि ख्रिश्चन आहे का? अरे बाबा, ज्या ज्या लोकांचं शोषण त्या त्या धर्मातील ढोंगी लोकच करत असतात, ते बाबा लोक दुसऱ्या धर्मातील लोकांचं शोषण करत नाहीत. या बाबाबुवांना आपल्याच धर्मातील गरीब बाया बापड्या सापडतात, कारण तुझ्याच शब्दात सांगायचं म्हणजे त्यांना इतर धर्मातील स्त्रियांवर बलात्कार करायला भीती वाटते. ते जाऊ दे. आणखी एक मला सांग की लहानपणापासून आपल्याला आपल्याच धर्मातील अंधश्रद्धा आणि शोषण पाहत आपण मोठे होतो की नाही? की मुस्लिम धर्मातील आणि ख्रिश्चन धर्मातील शोषण पाहतो आपण किंवा त्यांच्या अंधश्रद्धा पाहतो? मग मी आपल्या धर्मातील अंधश्रद्धांवर बोलू की मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मातील? त्यांच्या अंधश्रद्धावर टीका करण्यासाठी त्यांच्या धर्मातील रॅशनलिस्ट लोक आहेच की, ते त्यांच्या कुवतीनुसार याला वाचा फोडतच असतात. त्यांना जसा त्यांचा समाज सुधारायचा आहे, सुधारावा असं वाटतंय, तसंच मलाही माझा समाज सुधारावा असं वाटतो. म्हणूनच मी माझ्या धर्मातील अंधश्रद्धांवर जास्त करून बोलतो. यात चुकीत येते काय? मी आपल्या धर्मातील बंधू भगिनींची चिंता केली तर तुमच्यासारखे बांधव माझ्यावर नाराज होत असतील तर मला दुसऱ्या धर्मातील लोकांना बोलण्याचा अधिकारच नाही ना.
कळतंय का मी काय म्हणतोय ते? आता समजा एखादा मुस्लिम आपल्या धर्मातील अंधश्रद्धेवर वा शोषणावर बोलला आणि एखादा हिंदू मुस्लिम अंधश्रद्धेवर बोलला तर दोन्हीकडच्यांना ते चालेल का? दंगली होतील ना? थोडक्यात काय, तर माझ्या घरातील कचरा मी स्वच्छ करणार की माझ्या शेजारचा येऊन माझ्या घरातील स्वच्छ करणार? माझे घर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी माझी आणि माझ्या कुटुंबातील व्यक्तींवरच असणार ना? माझ्या कुटुंबातील लोक असे बोलून स्वच्छतेला जर विरोध करत असतील आणि म्हणत असतील की आधी जा त्या शेजारच्या अब्दुल चाचाच्या घरी जाऊन जो कचरा पडलाय तो स्वच्छ करा, तर आपल्या घरातील कचरा स्वच्छ करणे तसेच राहील नाही का? की राहून देऊया तो तसाच? खरं तर माझ्या चिकित्सेला तुला योग्य शब्दात प्रतिवाद करता येत नाही, म्हणून तुझ्या भावना तुझ्या अहंकार दुखावतो. मग मी पाठवलेल्या व्हिडिओमध्ये अंधश्रद्धेमुळे आमच्या समाजाचे शोषण होत आहे की नाही यावर चर्चा न करता तू बोट मात्र दुसरीकडे दाखवून मूळच्या प्रश्नाला बगल देतोस. तेव्हा एकच लक्षात ठेव, सवाल न पूछे वो भक्त अधूरा है और जवाब न दे सके वो धर्म अधूरा है. कळलं?